जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर पक्षाच्या आदेशाप्रमाणे मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आमचं शिरोली गावचे एक मताने एक निर्णय झालेला आहे. त्या निर्णयाप्रमाणे मी माझा या मतदान प्रक्रियेतून, निवडणूक प्रक्रियेतून माघार घेतलेली आहे आणि माझा गणेश नाना अरगडे व मंगेश सावंत यांना बहुमताने निवडून आणण्याचा आम्ही एक मताने निर्णय घेतलेला आहे. त्यांना पुढील वाटचालीस माझ्या हार्दिक शुभेच्छा.
काळूसगणातून उमाप यांनी आपल्याला जाहीर पाठिंबा दिलाय, याबाबत काय सांगाल?
शिरोली मातेच्या जाकमाता मंदिरामध्ये आमची ज्यावेळेस बैठक झाली त्यावेळेस संपूर्ण गावाचं ठरलं होतं की गावामधनं एकच उमेदवार द्यायचा आणि तो उमेदवार म्हणजे गावाने ठरवलेले होते मंगेशभाऊ सावंत. आणि त्यानुसार माझी उमेदवारी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं अधिकृतरित्या खेड तालुक्याचे आमदार बाबाशेठ काळे यांनी जाहीर केली होती. आणि त्याच धर्तीवर जनता दलामध्ये आमच्या गावातले काही कार्यकर्ते काम करतात, त्यामध्ये ॲडव्होकेट मच्छिंद्र उमाप यांनीसुद्धा त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला होता. परंतु गाव बैठकीमध्ये जो निर्णय झाला त्यानुसार त्यांनी आज त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे आणि त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
2 महिने झाले आपण शिवसेना पक्षाकडून काळूसगणात फिरताय, आपल्याला मतदारांचा कसा पाठिंबा आहे?
100% खूप मोठा पाठिंबा आहे. खेड तालुक्याचे आमदार ज्या गणाचे प्रतिनिधित्व करत होते, गटाचे प्रतिनिधित्व करत होते, ते आदरणीय बाबाशेठ काळे यांचा हा घरचा मतदारसंघ आहे. त्यांनी केलेला जो विकास कामांचा डोंगर आहे त्या डोंगराच्या जीवावर मी ही पंचायत समिती निवडणूक लढवतोय आणि त्यांच्या जो पाया रचलेला आहे त्याच्यावर मी कळस चढवण्याचं नक्की काम करेल. मतदारांचा खूप मोठा प्रतिसाद या ठिकाणी मला मिळतोय आणि येणाऱ्या काळामध्ये मी नक्कीच विजय होऊन मी भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही.
जिल्हा परिषदेच्या मेदनकरवाडी गटात ना, तर काय आहे म्हणजे आता त्यांनी जर तुम्हाला पाठिंबा दिला त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
सर्वप्रथम मेदनकरवाडी काळूस जिल्हा परिषद गटात आपण जिल्हा परिषदेची उमेदवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून आपल्याला मिळाली आहे आणि पंचायत समितीची उमेदवारी आमचे सहकारी मंगेशभाऊ सावंत यांना मिळालेली आहे आणि त्यांच्याच गावातील ती मच्छिंद्र उमाप यांनी जनता दलाची उमेदवारी त्यांना अधिकृत मिळाली होती. पण शिरोली ग्रामस्थांचा एक निर्णय झाला की त्यांचा पंचायत समितीचा उमेदवार असल्यामुळं एक गाव एक उमेदवार आणि शिरोली ग्रामस्थांच्या मान ठेवून मच्छिंद्र उमाप यांनी जनता दलाची जिल्हा परिषदेची उमेदवारी मागे घेतली. त्याबद्दल सर्वप्रथम मी उमाप साहेबांचे खूप खूप मनापासून आभार मानतो आणि त्यांनी आम्हाला ह्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेसाठी एक मोठा मुखाने पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि नक्कीच जिल्हा परिषदसाठी मला माझ्या काळूस गावातून सुद्धा आमचं गाव एक झालं आणि आम्ही खाली पंचायत समितीची उमेदवारी कोणाला घेऊ दिली नाही आमच्या गावाने. त्याच धर्तीवरती शिरोलीसुद्धा ग्रामस्थांनी एक निर्णय केला की आपल्या गावाला जर पंचायत समितीची उमेदवारी आहे तर जिल्हा परिषदचा उमेदवार आपल्या गावातून दुसरा कोणी द्यायचा नाही आणि त्यांचा मान राखून आज उमाप साहेबांनी ही माघारी घेतली आणि नक्कीच या जिल्हा परिषद गटात आणि या काळूस गणात एक उच्चांक होऊन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं आमचे तिन्ही उमेदवार निवडून येतील एवढी आम्हाला खात्री आहे.